लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
भिलवडी येथील वाहतूक व्यवस्था व पार्किंगला शिस्त लावण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पालवे यांच्यापुढे आव्हान. पलूस तालुक्यातील भिलवडी बाजारपेठेमध्ये मुख्य रस्त्यावर बेदरकारपणे कोठेही कशीही वाहने उभी करून वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्या वाहनधारकांना यापूर्वी मिरज शहरात वाहतूक नियंत्रण विभागाचे सक्षमपणे काम पाहिलेले व या कामाचा मोठा अनुभव असलेले भिलवडी पोलीस ठाण्याचे नूतन सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे हे चांगलीच शिस्त लावतील. त्याचबरोबर भिलवडी येथील वाहतूक व्यवस्था व पार्किंगबाबत पालवे हे कडक निर्णय घेतील असा विश्वास प्रवासी, व्यावसायिक, शालेय विद्यार्थ्यांसह ग्रामस्थांनाही वाटू लागला आहे. भिलवडी येथील मुख्य बाजारपेठेमधील रस्ता हा पूर्वीच्या रस्त्यापेक्षा अरुंद बनला असल्याचे दिसून येत आहे. या रस्त्यावर पार्किंग व्यवस्था करण्यात आली नसल्याने बहुतांश वाहने ही रस्त्यावरच उभी केली जात आहेत. तसेच काही व्यावसायिकांनी आपल्या व्यवसायाचे नामफलक व दुकानातील काही साहित्यही रस्त्यावरच मांडून आपले व्यवसाय सुरू केले आहेत. तसेच रस्त्याच्या दुतर्फा डांबरी रस्त्यावर वाहने उभी करण्यात येत असल्यामुळे या बाजारपेठेतून केवळ कॉन्क्रीट रस्त्यावरून वाहतूक होत असल्याने या मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी निर्माण होत आहे. अनेक वेळा छोटे छोटे अपघात या मार्गावर घडत असतात. त्यातून वाहनधारकांमध्ये भांडणे व तूतू मैमै होत असते. त्यामुळे मजूर, नोकरदार, वृद्ध व्यक्ती, महिला, शालेय विद्यार्थी यांना भिलवडी बाजारपेठेमधून प्रवास करणे जिकिरीचे बनत असून वाहने रस्त्यावर लावल्यामुळे त्याचा फटका लग अनेक व्यावसायिकांना बसत आहे. छोटे मोठे व्यावसायिक डबघाईस येत आहेत. याची दखल घेऊन स्थानिक ग्रामपंचायत प्रशासन व पोलीस विभागाने भिलवडी येथील वाहतूक व्यवस्थेचे योग्य ते नियोजन लावावे अशी मागणी प्रवासी वर्गासह भिलवडी ग्रामस्थ व शालेय विद्यार्थ्यांमधून होत आहे.
त्यामुळे लवकरात लवकर जरा शासनाने ह्याची दखल.